पोलीस काहीही करू शकतात, माकडाचा बैल करू शकतात, खासदार संजय राऊत. नागपूर अपघात प्रकरणात खासदार संजय राऊत यांची टीका. राज्यात महाविकास अनुकूल वातावरण, 170 ते 175 जागा जिंकण्याचा संजय राऊतांचा दावा. शिवसेनेचे खासदार संजय राऊत सोलापूर दौऱ्यावर आले होते. शुक्रवारी सकाळी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेत नागपूर अपघात प्रकरणात राज्याच्या गृह खात्यावर सडकून टीका केली आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांच्या नावावर नोंद असलेल्या ऑडी कारच्या हिट अँड रन प्रकरणातील आरोपी अर्जुन हावरे आणि मित्र रोहित चिंतनवार यांच्या रक्ताच्या चाचणीचे रिपोर्ट समोर आले. त्यावर संजय राऊत यांनी थेट गृह खात्यावर निशाणा साधलाय. पोलीस काहीही करू शकतात, माकडाचा बैल करू शकतात, अशा शेलक्या भाषेत खासदार संजय राऊत यांनी सोलापुरात प्रतिक्रिया दिली आहे. रविवारी मध्यरात्री झालेल्या अपघातात कार चालवत असलेल्या अर्जुनच्या रक्तात अल्कोहोलचे प्रमाण 100 मिलीलीटर मागे 28 मिलीग्रॅम तर अन्य मित्र रोनितच्या रक्तात 25 मिलीग्रॅम इतका आहे, असा अहवाल समोर आला. सोलापुरातील संभाव्य उमेदवाराला कामाला लागा असे आदेश दिले. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात शिवसेना उबाठा गटाचा मोठा मेळावा घेण्यात आला. दक्षिण सोलापूर मतदारसंघात शिवसेनेचा संभाव्य उमेदवार अमर पाटील आहे. त्यांना बळ देण्यासाठी सोलापुरात आलं होतं, अशी माहिती खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा जागा वाटपाचा निर्णय अजून झाला नाही. सोलापूरच्या शिवसैनिकांनी दक्षिण सोलापूर मतदारसंघात मोर्चे बांधणी सुरू केली आहे. महाविकास आघाडीला राज्यात अनुकूल वातावरण. खासदार संजय राऊत पुढे बोलताना अशी माहिती दिली, राज्यात जे काही सर्वे येत आहेत ते चुकीचे आहेत. महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडीला अनुकूल वातावरण आहे. राज्यात महाविकास आघाडीचे 170 ते 175 जिंकण्याचा अंदाज संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. देवेंद्र फडणवीस यांना तर आत्ताच दम येऊ लागलाय. विदर्भात देखील महाविकास आघाडीचे आमदार निवडून येतील असा आत्मविश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलाय.
पोलीस काही माहिती देऊ शकतात, पोलीस काही माहिती देऊ शकतात. पोलीस गृह खातं कोणाचं आहे? माझा आरोप नाही आहे कोणावर. पोलीस माकडाचा बैल करू शकतात यांच्या गृह खात्याच्या अंतर्गत असलेले, किंवा बैलाचं माकड करू शकतात, काही करू शकतात.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि संघाचे संबंध ताणले गेले होते. म्हणजे स्वतःच कबूल करतात, आम्हाला संघाची गरज नाही, पक्ष मोठा झाला वगैरे. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघ मदतीला धावून येतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या बैठका होत आहेत, कारण यंत्रणा उभी केली जात आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
पाहण्याची गरज नाही. ही सगळी नाटकं असतात बरोबर. तुम्ही बोल मारल्यासारखं करा, आम्ही रडल्यासारखं करतो. चला.
सर, काँग्रेस पहिल्यांदा
अजित पवार खेडमध्ये, अजित पवार खेडमध्ये.
असं म्हणतात की लाडकी बहीण योजनेला बांबू लावण्याचं काम केलं जातंय. नेमका बांबू कोण लावतंय?
त्यांच्याच महायुतीतले लोक लावतायत.
काँग्रेस पहिल्यांदा तीन पातळीवरती.